चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण चिकन. एक किलो चिकन आणले, स्वच्छ धुवून घेतले. त्यासाठी मसाले घेतले मी अद्रक, लसूण, टमाटा, दोन कांदे, काजू, मगजबी आणि एक लिंबू, दोन कांदे, कोथिंबीर. आज आपण खोबऱ्या वगैरे काही टाकणार नाही, आपण एवढ्या साहित्यातच भाजी बनवणार आहोत. दोन पळे तेल टाकलं मी. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकून घेणार आहोत. एक चम्मच हळद टाकणार आहोत, दोन ते दोन ते अडीच चम्मच मीठ, धना पावडर एक चम्मच. आता याला आपण छानसं मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये टाकत आहे मी एक अर्धा तांब्या पाणी आणि दोन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकर लावलाय, कुकर होते तोपर्यंत आपण मसाला तयार. मी टाकत आहे कोथिंबीर, लसूण, एक सात आठ काजू, थोडेसे मगजबी. थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. चिरून घेतलं मी दोन कांदे, दोन टमाटे आणि अद्रक. ते पूर्ण मी कच्चाच मसाला वाटून घेणार आहे, भाजून वगैरे घेणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपला मसाला रेडी झाला आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मी एक पाच सहा भाकरी करून घेणार आहे बाजरीच्या आणि मग भाजीला फोडणी टाक. हे बघा, आपला कुकर झालेला आहे. दोन ते तीन शिट्टी. हे बघा, हे बघा, हे बघा आपलं तेल गरम झालंय. आता टाकत आहे मसाला. एक दहा मिनटं आपण याला झाकून तेल सुटेपर्यंत. पाच मिनटं झालेले आहेत आपले. बघूया मसाला. हे बघा, छानसं तेल सुटले. सगळं कच्चा मसाला असल्यामुळं जास्त वेळ भाजून घेणार आहे मी.
आता मी याच्यामध्ये मसाला ॲड करत आहे. घरचा काळा मसाला आहे, एक ते दीड चम्मच. लाल तिखट आहे ते पण एक ते दीड चम्मच. आम्हाला तिखट लागतं, तुम्हाला कसं लागतं कमी जास्त करू शकताय. कांदा लसूण मसाला ते पण दीड चम्मच. धना पावडर एक चम्मच. शिजवताना अर्धा चम्मच एक चम्मच टाकले होते त्यामुळे, आणि अर्धा लिंबू. आता टाकतो थोडंसं चिमूटभर हिंग, जास्त नाही. आणि चिकन मसाला टाकते थोडासा, ते पण एक चम्मच अंदाजे टाकते. हे बघा मसाला छानसं तेल सुटले, भाजून झालाय आपला मसाला. आता आपण चिकन टाकून घेतो. आता पाणी टाकणार नाही मी, एवढ्याच पाण्यात थोडंसं आणखीन पाणी आटवून घेणार आहे, म्हणजे कमी करणार आहे. ग्रेव्ही बघा किती घट्ट झाली. मी अजून घट्ट करून घेणार आहे. दहा मिनटं अजून शिजवणार आहे याला झाकून. दहा मिनिटांना आपली भाजी होईल रेडी. हे बघा आपली भाजी अशी रेडी झाली.
किती वाजले राव?
हे बघा पूर्ण पाणी आटवून घेतलंय मी.
अहो, वाजले किती ते विचारलं राव. साडे नऊ वाजले. आता मला जाऊन देऊन मलाच म्हणतो मारणार.
हे बघा बाजरीच्या भाकरी केल्या.
बाबला काय म्हणते माहिती आहे का?
हे बघा
चालतंय चालतंय, त्याला म्हणा उद्या आपल्याला रूम खाली करायचं म्हणतो, भेटणार आपल्याला खाली करून जायचंय म्हणा कुठं जायचं ते सांग म्हणा.
असे तयार झाले. चला आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा.
हा, वाज आला त्याला बोलून पाचशे रुपये दिलं तर.
चला भेटू पुढच्या व्हिडिओत.